आज दिनांक 26 नोव्हेंबर 2025 रोजी श्रावस्ती बुद्धविहार आनंदनगर बळसोंड हिंगोली येथे महाबोधी बहुउद्देशीय संस्थेच्या वतीने भारतीय संविधान सन्मान गौरव दिनानिमित्त एक दिवसीय धम्मशिबीर संपन्न करण्यात आले. या शिबिराचे उद्घाटन व ध्वजारोहण करून बुद्धवृक्षाखाली बुद्धमूर्ती थायलंड देशातील आदरणीय भिक्खू संघ बसविणार आहेत. त्यांचेही भूमिपूजन जिल्हा परिषदचे मुख्य कार्यकारी अधिकारी विवेक गायकवाड यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी नायब तहसीलदार अनिल सरोदे, सारनाथ कांबळे, महाबोधी बहुउद्देशीय संस्थेचे सचिव तथा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जन्मभूमी महू मध्य प्रदेशचे अध्यक्ष भदंत डॉक्टर HR Dhammadeep Mahathero, Sri Lanka प्रशिक्षित आर्याजी रूपनंदा, डॉक्टर सपकाळ, शांताबाई भालेराव, जयश्री सपकाळ, पार्वतीबाई इंगोले, विमल खंदारे, रत्नप्रभा मनवर, दीक्षावती इंगोले, रेखाताई वाघुळे, रमाबाई इंगोले, अर्चना भिशे, रमाताई दांडेकर, अन्नपूर्णा इसावे, संगीता खाडे, बेबीताई पाईकराव, मंगला कांबळे, शांताबाई कांबळे, सुनीता कांबळे, त्रिवेणी डोंगरे, रामचंद्र धुळे, वैशाली कांबळे, शेवंताबाई रसाळ, नंदाबाई इंगोले, विशाखा रसाळ, शांताबाई खिल्लारे व आनंदनगर, भारतनगर, शिवलिंगनगर, शाहूनगर येथील महिला मंडळ मोठ्या संख्येने उपस्थित होते. अरुण दिपके, TV7, Hingoli.
या ठिकाणी साहेबाला अशीच उन्नती, प्रगती आणि भरभराटी करण्यासाठी आणि समाजाची आणि आपली सेवा करण्याकरिता त्यांना मोठं दीर्घायुष्य लाभो. लाभलेलं आयुष्य हे सुख, शांती, समाधान, आयुष्य, आरोग्य, धन, संपत्ती, बल आणि वर्णाचं असो.
सार्वभौम, समाजवादी, धर्मनिरपेक्ष, लोकशाही गणराज्य घडवण्याचा व त्याच्या सर्व नागरिकांस सामाजिक, आर्थिक व राजनैतिक.
महाबोधी बहुउद्देशीय संस्थेच्या वतीने भारतीय संविधान सन्मान गौरव दिनाच्या निमित्ताने श्रावस्ती बुद्धविहार आनंदनगर बळसोंड हिंगोली या ठिकाणी एकदिवसीय धम्म चिंतन शिबिराचं आयोजन करण्यात आलेलं आहे. या कार्यक्रमामध्ये भारतनगर, शिवलिंगनगर, आनंदनगर या नगरासहित इतर नगरातील महिला, उपासक आणि उपासिका यांनी मोठ्या प्रमाणामध्ये सहभाग घेतलेला आहे. भारतीय संविधान सन्मानाचा गौरव दिन म्हणून अनेक संस्था, संघटन, मंडळे आपापल्या पद्धतीने कार्यक्रमाचं आयोजन करीत असतात. श्रावस्ती बुद्धविहारामध्ये स्थानिक उपासिकेच्या माध्यमातून नेहमी आणि वारंवार भरगच्च अशा कार्यक्रमाचं आयोजन होत असते. त्या अनुषंगाने आजसुद्धा या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. या कार्यक्रमाचं उद्घाटन जिल्हा परिषदचे सीईओ माननीय विवेकजी गायकवाड साहेब यांच्या हस्ते करण्यात आलं. त्याचबरोबर धम्मध्वजारोहण करून या बुद्धविहाराच्या परिसरामध्ये जे सुंदर दोन बोधिवृक्ष आहेत, त्यापैकी एका बोधिवृक्षाखाली थायलंड येथील आदरणीय भिक्खू संघ सुंदर अशी 10 फुटाची बुद्धमूर्ती बसवून देणार आहे. त्याचेही भूमिपूजन या निमित्ताने करण्यात आलेलं आहे. स्वतःच्या मनाला स्थिर करण्यासाठी, स्वतःच्या मनातील राग, द्वेष, लोभ, मोह, माया, अहंकार आणि मीपणा नष्ट करण्यासाठी आपल्या स्वतःच्या मनामध्ये आपुलकी, जिव्हाळा, करुणा, मैत्री हा भाव निर्माण करण्याकरिता आजच्या या चिंतन शिबिराचं आयोजन करण्यात आलेलं आहे. स्थानिक उपासक उपासिकांच्या वतीने शिवलिंग नगर, भारतनगर आणि आनंदनगर येथील उपासक उपासिकेच्या वतीने भोजनदानाच्याही कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलेलं आहे.